स्वप्नांची भूमी. दोनशे वर्षांपूर्वी लोक आले दूरदेशातून नवी स्वप्न घेऊन. America ने दिली आशांची किरण, आशेचा दीप उजळला निरंतर. त्यांच्या श्रमांमधून बांधला समृद्धीचा संसार, अज्ञानाच्या बेड्या तोडल्या वारंवार. प्रत्येकाची आपली कथा, आपला संघर्ष, त्यांच्या संघर्षातून निर्माण झाला त्यांचा रंग.
आणि आज दोन हजार चोवीसचा नवा काळ, दूरदेशातून आले खेळाडू, उत्साह भरला. टी वीस विश्वचषकाची चमक त्यांच्या डोळ्यात, स्वप्न पूर्ण करण्याची धून त्यांच्या श्वासात. आणि आज दोन हजार चोवीसचा नवा काळ, दूरदेशातून आले खेळाडू, उत्साह भरला. टी वीस विश्वचषकाची चमक त्यांच्या डोळ्यात, स्वप्न पूर्ण करण्याची धून त्यांच्या श्वासात.
तोच उत्साह, तीच आशा, तीच इच्छा, देशांच्या सीमा ओलांडून स्वप्नांचा विचार. त्यांच्या मेहनतीने आणि धडपडीने रंग जिंकण्याच्या चमकेने भरून देईल अंग. दोन शतकांचा फरक, पण स्वप्न तेच, प्रगतीची इच्छा, जी प्रत्येक मनात आहे साठ. खेळाच्या मैदानातही तोच उत्साह, स्वप्नांच्या भूमीवर प्रगतीचा नवा रंग.